नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण दिल्लीचा फेमस शाही तुकडा अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. खूप छान अशी डिलिशियस ही रेसिपी आहे. मस्त असं डेझर्ट पटकन असं तयार होतं. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रथम याची आपण रबडी किंवा कस्टर्ड बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी कस्टर्ड बनवणार आहे, तुम्ही रबडी देखील बनवू शकता. तर त्यासाठी जाडबुडाची मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, दूध करपू नये म्हणून नक्की घाला, यामुळे दूध अजिबात करपणार नाही. तर या ठिकाणी 1 ग्लास इतकं मी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे इतकी साखर घालणार आहे, कारण आपण शुगर सिरप देखील बनवणार आहोत, त्यामुळे थोडीशी कमी साखर वापरलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर या ठिकाणी 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली, ही व्हॅनिला फ्लेवरची आहे, ही पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, यामुळे गुठळ्या होत नाहीत. तर बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून याला एक 2 ते 3 मिनटं उकळून घेणार आहोत. पटकन अशी दाटसर होते, बघू शकता, जास्त वेळ लागत नाही. तर गॅस बंद करूयात. या ठिकाणी आपलं कस्टर्ड बनून तयार आहे. तर आता आपण शुगर सिरप बनवणार आहोत. एकदम कमी क्वांटिटीमध्ये मी बनवते, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तरी देखील याच्या दुप्पट घेऊ शकता. 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे इतकी मी साखर घालणार आहे. तिला छान उकळून घेणार आहे. बघू शकता या ठिकाणी साखर विरघळत आहे आपली व थोडासा कलर देखील मी टाकलेला आहे यामध्ये, एकदम नॉर्मल किंचित टाकलेला आहे. याला उकळून घेऊयात. याला एक तार किंवा अशी जास्त दाटसर अशी बनवायची नाही आपल्याला, फक्त साखर विरघळली पाहिजे. तर बघू शकता शुगर सिरप ही छान उकळत आहे व थोडीशी वेलची पूड देखील टाकलेली आहे यामध्ये. वेलची पूड पूर्णपणे ऑप्शनल आहे. गॅस बंद करूयात व ही थंड करून घेऊयात. पाक व कस्टर्ड थंड होतंय तोपर्यंत आपण ब्रेड कट करून घेणार आहोत. बघू शकता या ठिकाणी मी अशा पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे, तुम्ही लहान लहान पीस देखील करू शकता. व या ठिकाणी एका पॅनमध्ये मी गरजेनुसार तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेल देखील घेऊ शकता, पण तुपामुळे याची चव वेगळीच लागते, त्यामुळे तूपच वापरा शक्यतो. शाही तुकडा म्हटलं की शाहीपणा हा यायलाच हवा, त्यामुळे तुपातच तळा, खूप छान याची टेस्ट लागते. तर बारीक गॅसवरतीच याला आलटून पलटून डार्क होईपर्यंत तळून घेणार आहोत.
बघू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला जर जास्त डार्क आवडत नसतील तर थोडेसे लाईट हे अशा पद्धतीने तळू शकता, पण डार्क तळल्यामुळे याची चव अगदी वेगळीच लागते. तर अशाच पद्धतीने मी सर्व ब्रेड तळून घेणार आहे एक एक करून. खूप छान अशी क्रिस्पी तयार होतात हे ब्रेड. तर सर्व ब्रेड त्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत व हे शुगर सिरपमध्ये आपण असे डीप करणार आहोत. बघू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व ब्रेड एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत शुगर सिरपमध्ये डीप करून. बघू शकता, खूप छान लागतात, नक्की ट्राय करा एकदा. व त्यावरती जे आपण कस्टर्ड बनवून घेतलेलं ते टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही मिल्कमेड देखील टाकू शकता. मिल्कमेड तर सगळ्यांच्याच घरी असतं, जर तुम्हाला कस्टर्ड बनवायचं नसेल तर, त्यामुळे ही खूप छान लागते ही रेसिपी. व याच्यावरती पिस्त्याची कातरण टाकणार आहे मी. पिस्त्याची कातरण पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही अजून कोणतेही ड्रायफ्रूट यावरती डेकोरेशन पर्पजने टाकू शकता. तर या ठिकाणी टेस्टी असं शाही डेझर्ट बनवून तयार आहे. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या रक्षाबंधनला आपल्या भावासाठी ही रेसिपी नक्की बनवा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.